दिवसाची सुरुवात अगदी छान प्रसन्न व्हावीशी वाटत असेल तर रात्री कितीही कंटाळा आला तरी हे काम करावंच लागतं. दिवसभराच्या सगळ्या कामांचं काहीच वाटत नाही, पण रात्रीचं जेवण पोटात गेल्यानंतर जो काही कंटाळा येतो ना की हा ओटा आवरायचा, काय सांगू मी तुम्हाला. मलाच असं होतं का तुम्हालाही होतं नक्की सांगा मला. पण तरीसुद्धा मनाचा निश्चय करून उठावंच लागतं. जे काही उरलं सुरलं आहे ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जर का काही नवीन भाज्या आणल्या असतील तर त्याला माझा किचन ओटा आणि फ्रीज याच्यामध्ये ना जेवढी जागा शिल्लक होती अगदी तेवढ्याच मापाचं हे स्टँड आहे बरं का.
लावून घ्यायची.
आणि हे मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं कांदा, बटाटा, लसूण वगैरे ठेवण्यासाठी. काही जणींचं असं म्हणणं आहे की हा पुष्टा ठेवला की झुरळं होतात.
काही
हो बरोबर आहे तुमचं, पण जर का आपण प्रत्येक वेळेला कांदा लसूण आणल्यानंतर हे अशा पद्धतीनं तिथली जागा आणि हे स्टँड व्यवस्थित क्लीन केलं तर नाहीत होत झुरळं. हा माझा अनुभव आहे.
आणलेल्या
भाज्या आणि फळं लावून घेतली, डायनिंग टेबल स्वच्छ करायचा, किचन ओटा क्लीन करायचा आणि हो, हॉब क्लिनिंगसाठी मी सुरुवातीला पाण्याचा स्प्रे करते आणि त्यानंतर सीप यूज करते. म्हणजे जर का काही खरकटं वगैरे पडून सुकलं असेल ना तर ते पाण्यानं अगदी सॉफ्ट होतं, या हॉबवरती स्क्रॅचेस नाहीत येत. आणि सगळ्यात शेवटी सिंक अगदी स्वच्छ घासून घ्यायचं म्हणजे झुरळं होत नाहीत. ही जर का टिप फॉलो केली ना तर किचन अगदी स्वच्छ लखलखीत राहतं.